मग आता बाहेरून मदत सूरजला करणार की अरबाजला?
सूरजला. हा,
सूरजला आणि अरबाजला दोघांना कसं वोट मारणार?
अरबाजला उघड उघड दिसतंय माझी पहिली प्रायोरिटी सूरज आहे म्हणून. मी माझे स्वतःचे शंभर टक्के बिग बॉसच्या घरात दिलेत.
निकीला भिडत का नव्हते तुम्ही?
कोण निकीला भिडायला कधी नाही भिडलो.
तुम्ही
हो, निकीचे माझे तर हाईट गेले भांडणं. मी म्हणलं तुला मेंदू जर नसेल तर तू विचार करणार नाहीस आणि मेंदू जर असेल तर विचार करशील. चर्चेला महत्व आहे. चर्चा सध्या कशी का असणार, चर्चा पाहिजे. म्हणलं हे गेम तर डीपी झाला का हो का? आणि सगळे मला माझ्या कमी उंची असल्यामुळे मला टार्गेट करायचे. गेम तिथं खेळायचा आहे तिथं गेम खेळायचा आहे, पण गेम करायचाही नव्हता ना. सूरज भाऊच्या पाठीमागं उभा राहा, मग जनतेचा डिसिजन आहे. आता ghanshyam darwadeंचा वेगळा जेंडा राहील.
वेगळा पक्ष काढणार.
पक्ष बघूया. हा
मतं पडतील का डिपॉझिट जप्त होईल?
नाही नाही, मतं पडतील का डिपॉझिट जप्त होईल? मैदानात उतरल्याशिवाय पराभवाची भीती काय?
बिग बॉस मराठीच्या सीझनची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. अ, या चर्चेसाठी वेगवेगळी कारणं आहेत. यातलं एक कारण होतं, या सीझनमध्ये मराठमोळे बरेचसे स्पर्धक आहेत जे एकदम, अ, ग्रामीण भागातून आलेले आपल्याला कुठेतरी पाहायला मिळत होते आणि ते, अ, फार त्यांचा परफॉर्मन्स सुद्धा घरामध्ये चांगला दाखवत आहेत. यापैकीच एक स्पर्धक होते आपले ghanshyam darwade, जे याच आठवड्यात मागच्या आठवड्यात बाहेर पडलेले आहेत. घनश्यामशी संवाद साधूयात, कारण घनश्याम महाराष्ट्रात व्हायरल झाले होते, अ, त्यांच्या बाणेदारपणाच्या बोलण्यामुळं, त्यांच्या स्टाईलमुळं. आता सुद्धा ते ज्या स्टाईलमध्ये बसलेले आहेत, या सगळ्या स्टायलिश त्यांच्या अंदाजामुळे ते व्हायरल झाले होते. घरात नेमकं त्यांचं काय चाललेलं आहे ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. घनश्याम, काय ब-, मागचे तीन चार आठवडे कसे होते?
नमस्कार,
नमस्कार.
बोला.
कसे होते मागचे तीन चार आठवडे? आणि, अ, घरातल्या परफॉर्मन्सबद्दल, अ, तुमच्या लोक बरेच बाहेर निगेटिव्ह चर्चा करतायत की घनश्यामला नाही चांगलं खेळता आलं किंवा घनश्याम जरा वेगळी भूमिका घेताना दिसले, काय वाटते?
हम्म. नाही, सहा आठवडे मी जे खेळलो, कसं असतं, ही चर्चा म्हणल्यावरती चर्चा निगेटिव्ह होणार आहे, पॉझिटिव्ह होणार आहे, पण एक मात्र कळलं की चर्चा होती.
हम्म. हम्म. हम्म.
चर्चेला महत्व आहे. चर्चा सध्या कशी का असणार, चर्चा पाहिजे.
हम्म.
आणि त्यांना जर वाटलं असेल घनश्यामला नीट खेळता नाही आलं, घनश्याम नीट खेळत नव्हता, तरी मला स्वतःला माहीत होतं, मला स्वतःला मत माहीत होतं की घनश्याम खेळतोय कसा. मी माझे स्वतःचे शंभर टक्के बिग बॉसच्या घरात दिलेत. गेम असेल, प्लॅनिंग असेल, बसणं असेल, उठणं असेल, मी असा एकही मिनिट माझ्या मते वाया जाऊन दिला नाही की तिथं मी कमी पडलो.
पण आता ज्या स्टाईलमध्ये ज्या रुबाबात घनश्याम बोलतो त्या याच्यामध्ये घनश्याम घरात नव्हता वागत असं, अ, दिसत होतं कुठंतरी.
नाही, घनश्याम त्या रुबाबात घरात वागत नव्हता, कारण घनश्याम तिथं एक पुढारी म्हणून नव्हे तर एक शेतकऱ्याचा सामान्यांचा लेकरू म्हणून तिथं गेलेला होता. आणि आपण काय म्हणतो, बिग बॉस शो हे म्हणतो का, बिग बॉसचं घर, बिग बॉसचं घर. मग आपल्या घरात आपल्या घरात पुढारी पुढारीसारखे वागतात का? घरात एक माणूस कसा असावा, रियालिटी कशी असावी, का घरात बी राजकारण करायचं, घरात बी वागायचं.
नाही, पण तिथं गेम खेळावं लागणार होते ना, टास्क खेळावं लागणार होते.
हां, गेम जिथं खेळायचा आहे तिथं गेम खेळायचा आहे, पण गेम करायचाही नव्हता ना.
आणि ज्यांचा गेम करायचा आहे त्यांचाही उघड उघड केलेलाच आहे.
कुणाचा?
टास्क खेळायचा आहे.
कुणाचा?
तुम्ही बघितलेच असतील कुणा कुणाचे गेम झाले, कुणा कुणाचे झाले गेम केले.
नाही नाही, तुम्ही सांगा कुणाचा गेम केलाय?
हा, सगळ्यांचे सगळ्यांनी गेम केले असतील, खेळलोय.
डीपी दादाचा का पॅडी दादाचा?
नाही, मी तर <laughs> पॅडी दादाचं असं काय नाही आणि डीपी दादाचं काय नाही, आमचं मतभेद काय नाही. शेवटी कसं आहे, स्पर्धक होते, सगळ्यांना टफ द्यावा लागणार आहे.
हम्म. हम्म.
स्पर्धक आहे, सगळेजण मैदानात आहेत, प्रत्येकाला वाटतो ट्रॉफी मला पाहिजे, ट्रॉफी मला पाहिजे आणि ट्रॉफीच्या उद्देशाने करत असतात.
हम्म.
पण मी माझा गेम मात्र मी सगळ्या महाराष्ट्राला स्पष्टपणे सांगितलं आहे. बाकीचे लोक कसे खेळले असतील हे मला माहीत नाही, पण बाकीचे लोक डोक्याने खेळले असतील तर मी माझा मनाने खेळलो आहे आणि त्यामुळे मला अपयश आलं यश आलं तरी मला काही वाटत नाही.
हम्म.
मला फक्त एकच खंत वाटते, ghanshyam darwade थोडासा मराठी माणसांच्या मनावर राज्य करायला कमी पडला. मराठी माणसांच्या मनात जर मी अजून गेलो असतो तर मी बाहेर आलो नसतो.
एका भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला रितेश भाऊनं सांगितलं सुद्धा होतं की घनश्याम तुम्हा-, तुम्हाला गेम दाखवावं लागेल, तुम्हाला खेळावं लागेल. तरी घनश्यामनी, अ, फार जास्त चांगला गेम नाही दाखवला. नेमकी काय अडचण होत होती? ए टीम मध्ये तुमची गोची होत होती का?
नाही नाही सर, ए टीममध्ये माझी गोची नव्हती होत कुठल्याच टीममध्ये. मला तर रितेश सर तिसऱ्या आठवड्यापर्यंत मला वाटते रितेश सर मला म्हणत होते, घनश्याम तुम्ही कुठल्या टीममध्ये हेच आम्हाला मेळ बसाना, कारण मी
हे, हे वाईट होतं ना तुमच्यासाठी, कारण तुमची भूमिकाच कळत नव्हती तुम्ही कुठल्या टीम मध्ये.
हो मग एका तिसऱ्या आठवड्यापर्यंत जर सर मला म्हणतायत की घनश्याम तुम्ही कुठल्या टीममध्ये हेच मला कळणार, मग मला तुम्ही सांगा मी अजून टीमचा शिक्कामोर्तब कसा करणार होतो माझ्यावरती.
हम्म.
त्यामुळे ए टीमचा तर काही विषयच येत नाही तिथं, ए टीमचा नाही बी टीमचा नाही. मी माझा माझा मी स्वतःचा खेळत होतो. जेव्हा जेव्हा माझ्या टीमसाठी उभा राहायची वेळ आली नॉमिनेशन कार्यात तेव्हा तेव्हा ghanshyam darwade उभा राहिलाय. पहिल्या वीकपासून तर सहाव्या आठवड्यापर्यंत कधीच नाही नॉमिनेशनमध्ये मी कधीच माझी माणसं टाकली नाही, कधी सांगावं कोणी बी.
तरी तुम्हाला निक्की म्हणायची की घनश्याम पलटतो शेवटच्या टास्क मध्ये.
नाही नाही, घनश्याम पलटतो म्हणजे निक्की म्हणायची, म्हणजे निक्कीला तेवढा बाहेरून सपोर्ट होता ना. आता मी जर तुम्हाला म्हणलं चल तुमच्याबद्दल मी चुकीचं आहे ऐकण्यापेक्षा तुमच्याबद्दल लोक निगेटिव्ह चर्चा करतायत, निगेटिव्ह बोलतायत, पलटी मारतायत असं बोलणं तर तुम्हाला वाटणारच आहे. कारण निक्कीला भरवणारी लोक कोण होती, निक्कीला फुगवणारी कोण होती हे आम्हालाही उघड उघड दिसत होते.
म्हणजे निक्कीची, निक्की स्वतः नव्हती तुमच्याबद्दल वाईट बोलत, तिला कोणतरी भरवत होतं.
नाही नाही, निक्कीनी कधी माझ्याबद्दल स्वतःचं मत सांगितलं नाही. तिला बाहेरची लोक तिला सपोर्ट करत होती, कारण त्यांना माहीत होतं की मी स्ट्रॉंग आहे. तुम्ही सहा आठवड्यात पहा, जर घनश्यामचा गेम दिसत नसता तर सहा आठवडे जेवढे झालोय घरात तेवढी अख्ख्या ग्रुपमध्ये माझा तर ग्रुप सोडाच, पण सगळ्या ग्रुपमध्ये घनश्यामचीच चर्चा आहे.
निकीला भिडत का नव्हते तुम्ही?
कोण निकीला भिडायला कधी नाही भिडलो, मला तुम्ही सांगा.
तुम्ही ज्यावेळेस तुमचे आणि तिचे भांडणं झाले त्यावेळेस ती भरपूर काही बोलली तुमच्याबद्दल.
हां, आणि निकीला भिडलो.
हम्म. नाही भिडले नाही तुम्ही.
हो, निकीचे माझे तर हायेस्ट गेले भांडणं.
हा तेच म्हणतोय मी.
हां, हायेस्ट गेले.
त्याच्यानंतर परत तुम्ही निकीसोबत जुळवून घेतलं.
निकीला डायरेक्ट मी चल चल निक निक म्हणलोय. निकीची माझी इतकी भांडणं झाली की मला घरातले सुद्धा म्हणते, अरे तू तर त्या दिवशी नेमकं टास्कमध्ये काय चाललेलं होतं तुझं, आता काय चाललंय. निकीचं माझं इतकं क्रोध झालं की रितेश सरांनी सुद्धा रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही आडंती झालं. निकीला मी सुद्धा किती भांडलो. निकी मला कर्मचारी शिपाई म्हणल्याच्या नंतर मी निकीला म्हणलं, तुला लाज वाटते का, तुला अक्कल आहे का, तू पागल फिगल झाली का, काय झालं. डीपी दादांनी त्यांनी तिला सांगितलं की घनश्याम काय बोलतो काय नाही. मी म्हणलं तुला मेंदू जर नसेल तर तू विचार करणार नाहीस आणि मेंदू जर असेल तर विचार करशील. कारण जर मी तुला भावाचा दर्जा मानतोय, तू बहीण मानते, तर मी तुझ्याशी भावासारखाच वागेल. तुला अक्कल पाहिजे ना, तू कशी बोलते मला. तू म्हणते डबल ढोलकी, काय असू दे मला फरक पडत नाही.
हा बरेच लोक तुम्हाला डबल ढोलकी म्हणले, अं, समोरच्या बी टीम मधले पण बोलले.
हां हां थांबा मी तुम्हाला सांग. हां, बी टीममधले बी म्हणले मला त्याचा फरक पडत नाही.
हम्म.
मी डायरेक्ट निखिल म्हणलं तुझ्या बोलण्याने मला फरक पडतो, कारण तुला मी बहीण मानतो, बाकीच्या लोकांच्या बोलण्याचा फरक पडत नाही.
हम्म.
आणि तू जर रक्षाबंधनच्या दिवशी मला असं बोलली ही चुकीचं आहे. आणि मी तिच्याकडून राखी सुद्धा बांधत नव्हतो, पण ती मला स्वतःहून आली, म्हणली घनश्याम मला तुला राखी बांधायची नव्हती नव्हती, कारण वाद झाला ना आमचा त्याच दिवशी वाद झाला ना, सकाळ सकाळ इतकी पेटलो आम्ही की दिवसभर आमचं भांडणाचंच नाही, भांडलोच नाही.
तुला राखी नव्हती बांधायची तिच्याकडून का बरं?
मग रितेश सरांनी राख्या पाठवल्या होत्या.
बर.
मग अरबाज म्हणला ठीक आहे, वातावरण थोडं शांत होऊ दे, बांध. तिने आधी सूरजला बांधली, मग मला बांधली. मी त्या दिवशी म्हणलो हो बघ मला बोलताला येतं, मी बोलतो पण पण काय होतंय, तुला मी बहीण मानली तर मी बहिणीला बोलू शकत नाही. तू जर गैरसमज चुकीचा केला, तू जशी रिॲक्ट होशील तसा मी रिॲक्ट होईल. तू नीट वागली तर मी नीट वागेल, तू नीट बोलली तर मी नीट बोलेल. याच्या पद्धतीने तुझ्याकडून राखी बांधून घेतो, ही बांधत असली तुम्हाला. ती म्हणली सॉरी भावा, जे काय असेल ते मी तुझ्याशी येऊन बोलेल. आणि तिने डायरेक्ट मला सांगितलं, डीपी दादा मला बोलले घनश्याम असं आहे, घनश्याम असं.
आणि
अरे मी म्हणलं मला माहिती, तू ज्या क्षणी म्हणलं ना तू माझ्यापासून टाडकोणी चहाचा कप निघून आली ना, म्हणलं हे गेम तर डीपी दादा का होगा, मला माहीत होतं. म्हणलं डायरेक्ट फर्स्ट तोंडावर म्हणलं.
डीपी.
हां, आता तुमचा दुसरा मुद्दा मी क्लिअर करतो.
हम्म.
डबल डुलकी म्हणली मला सगळे सेटवर पहिल्याच नाही, समोर माझ्या टीमची नाही म्हणली कधी.
हम्म, हम्म, हम्म. तुमच्या टीमचे म्हणत होते, समोरच्या टीमचे म्हणत होते. निकी म्हणत होती पलटतो पलटतो, म्हणजे तेच झालं ना.
हा, तिसऱ्या आठवड्यात.
हा.
हां, तर मग तेच झालं ना, क्लिअर केलं ना मी तुम्हाला की डीपी दादाने ते सांगितल्यामुळं, योगिताचं माझं प्रकरण सांगितल्यामुळं निकी म्हणले अरे यार किती पलटी मारतोय रे, मला बहीण मानतोय आणि योगिताला ब-, ब-, बहीण मानतोय, ती घराच्या बाहेर जाताना वाईट का वाटतंय?
हम्म, हम्म. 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 हम्म.
मग मी तिला म्हणलं मी असा माणूस आहे, मला घरातला कुठलाही सदस्य बाहेर जाताना वाईटच वाटणार, कारण मी प्रत्येकाशी इथून जोडलोय.
हम्म, हम्म.
मला माझ्याशी लोक इथून जरी जोडली नसली तरी तुला स्पष्टपणे सांगतोय, मला कुठलाही माणूस जाऊ दे, कुठलीही मुलगी वाय घराबाहेर जाऊ दे, तेही बाहेर जाताना मला त्यांच्याविषयी वाईट वाटणारच. तुझं दुमत असेल तर तू माझ्याशी बोलू नको आणि नसेल तर बोल. ती म्हणली ठीक आहे, कारण ऑब्व्हियसली आपण एका घरात राहतोय, कुटुंबाविना राहतोय, ते सगळे लोक आपलेच आहेत आणि आपण जर त्यांच्याशिवाय जातोय, ते आपल्याला सोडून जात आहे, तर कुठल्याही माणसाला साहजिक आहे ना, ज्याला हृदय आहे, ज्याला मन आहे, त्याला दुःख होणारच आहे.
हम्म.
मग मी हेच त्याला गोष्ट क्लिअर केली. आणि पहिल्या आठवड्यात मला बऱ्याच लोकांनी डबल ढोलकी म्हणलं, स्वार्थी मित्र म्हणलं, कपटी मित्र म्हणलं, ह्याचा मला अजिबात राग नाही. का माहिती का, त्यांना टार्गेट करायला फक्त ghanshyam darwade होता, त्यांना टार्गेट करायला कोणीच नव्हता.
पण आम्हाला वाटतं की तुम्हाला राग यायला पाहिजे होता, तुम्ही बोलायला पाहिजे होतं त्यांना, भांडायला पाहिजे होतं.
का भांडायचं? मला स्वार्थी मानल्यामुळं, मला कपटी मानल्यामुळं?
गेम हा. पुढाऱ्याला जर असं कोणी बोलत असेल तर नाही वाटलं पाहिजे.
हा नाही नाही, पुढाऱ्याला कोणी म्हणण्यापेक्षा जे आपल्याला म्हणतंय त्यांची पात्रता जनतेला दिसली असेल ना.
हम्म.
हा जर
पण जनतेने तर तुम्हालाच बाहेर काढलं.
जनतेने, मग मी तेच सांगतोय ना, मी जनतेपर्यंत, माझा जनतेवर अजिबात राग नाही.
हम्म.
जनतेपर्यंत पोहोचायला मी जनतेच्या मनात गेलो नाही, जनतेच्या मनावरती मी थोडंसं कमी पडलो, त्यामुळं मी मागं आलो.
हम्म.
मला जनतेचं उलट मला वाटत नव्हतं एवढा सपोर्ट भेटेल म्हणून.
हम्म.
जनतेने एवढा विश्वास ठेवला हेच माझ्यावरती लय झालं.
बर.
आणि मी आज जे काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आणि मला या लोकांचा मला अजिबात काय वाटत नाही, टास्क आहे काय आहे. यांनी प-, माझ्या उंचीवर बोलले ते मला खटकलं माझ्या, आणि सगळे मला माझ्या कमी उंची असल्यामुळे मला टार्गेट करायचे.
हम्म.
मला वारंवार खटकत होतं, पण पर्याय नाही, देवानी जशी उंची दिली त्याच्यानुसार राहावं लागणार आहे.
बरोबर.
हे काय आपण सत्य बदलू शकत नाही. आणि त्यांना माहीत होतं वैभवकड ताकद आहे, अरबाजकड ताकद आहे, निकीकड ताकद आहे, जान्हवीकड ताकद आहे, ते टार्गेट कुणाला करू शकतात? फक्त मला, कारण माझ्याकडे ताकद नाही, वीक आहे मी, माझी ताकद फक्त शब्दांची.
हम्म. हम्म. नाही नाही, वीक नव्हते तुम्ही.
नाही नाही, वीक म्हणजे बॉडीने वीक आहे, शब्दांची ताकद आहे.
हम्म.
मी कधी, मी बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण मी कधीच कुणाच्या अंगावर धावून गेलो नाही.
हम्म. हम्म.
हा टास्कमध्ये झाला असेल, सगळे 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 येत होते, सगळे येत होते, काही भाव नाही, पण त्यांना मी भिडायचो अक्षरांना.
पण तुमच्या अंगावर सगळे धावून येत होते.
सगळ्यांना भिडायचो. मी कधी कुणाला भेलोच नाही, कधी घाबरलो नाही, कारण मला घाबरायची गरज नव्हती. मी सत्य होतो, मी सत्य. मला फक्त एवढंच गंध वाटते, मला खेळायचं होतं, मला घरात राहायचं होतं. फक्त मी लोकांच्या मनात जायला थोडंसं कमी पडू आणि ती उणी भरून काढेल.
आणि ती हम्म, ती चूक तुम्ही मान्य करताय, चांगली गोष्ट आहे. आता बाहेर आल्यावर काय लग्नाचा काय विषय?
नाही, लग्नाचं काय अजून सध्या तरी विषय नाही.
सूरज सोबत तर लय गप्पा रंगलेल्या तुमच्या.
हो हो, सूरजला मी कायम त्याला सपोर्टच केलेला आहे आणि सूरज सोबत गप्पा आमच्या कायम रंगायच्या. मी त्याला कधी असं परक्यावणी वागवलं नाही, बाबा नको नाही ते नाही.
मग आता बाहेरून मदत सूरजला करणार की अरबाजला?
सूरजला सूरजला करणार,
मग तुम्ही अरबाजला तर सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी प्रयत्न करेन.
दोस्ती करणार, दोस्ती निभवणार, हां वोट करणार, वोट करणार.
नाही, पण अरबाजला सांगितलं ना की तुमच्यासाठी वोट मागणार. मग आता सूरजला आणि अरबाजला दोघांना कसं वोट मागणार?
हां, अरबाजला उघड उघड दिसतंय माझी पहिली प्रायोरिटी सूरज आहे म्हणून.
मग तुम्ही त्याला सांगितलं का असं की मी तुमच्यासाठी बाहेर प्रयत्न करेल?
हा, त्यांनी मला काय सांगितलंय भांडताना की घनश्याम तू गेला तर मला सांग वोट करायला.
हम्म. हा.
मग त्याला मी खुन्नस देऊन आलोय की काळजी करू नको अरबाज, मी तुला वोट करेल म्हणून.
मग आता कुणाला वोट करायला सांगणार?
हा,
सूरजला करायचं की अरबाजला?
मी प्रत्येकाला सांगतोय सूरज भाऊच्या पाठीमागं उभा राहा, मग जनतेचा डिसिजन आहे.
बरं, आता विधानसभा निवडणुका आल्यात, कुणाच्या प्रचारात दिसणार?
हा,
कोणता झेंडा हातात घेणार आहे?
आता ghanshyam darwadeंचा वेगळा झेंडा राहील.
वेगळा पक्ष काढणार?
पक्ष बघूया, तुम्हाला खबर येईल, पण झेंडे आता घेणार नाही, आता वेगळे झेंडे असतील.
वेगळं म्हणजे काय?
बघूया, चालू आहे रणनीती, मैदानात उतरूया डायरेक्ट आपणच.
मग निवडणूक निवडणुकीला उभं राहणार?
तेच हं?
कोणत्या पक्षाकडे? कोणत्या पक्षाकडे?
पक्षाकडून उभं राहण्यापेक्षा जो पक्ष आमचा मान सन्मान करेल त्या पक्षाकडून.
बरं, मतं पडतील का डिपॉझिट जप्त होईल?
हा, उभं पक्षाला हा
मतं पडतील का डिपॉझिट जप्त होईल?
नाही नाही, मतं पडतील का डिपॉझिट जप्त होईल. जी काय पाण्यात उतरायच्या आधी म्हणायचं नाही की मी पडेल का, बुडेल का, मला पाणी साथ देईल का. मैदानात उतरल्याशिवाय पराभवाची भीती काय?
बरं,
जो पराभव पचवू शकतो तो यश सुद्धा पचवू शकतो, जो यश पचवू शकतो तो पराभव पचवू शकतोय.
बरोबर
त्यामुळं पराभवाची भीती मला तरी नाही.
बरोबर.
हारू जितू काय हो, मैदानात उतरणं गरजेचं आहे.
तर अशा पद्धतीनं ghanshyam darwadeंनी त्यांचा घरातला
हा, थोडीशी फिरकी घेतलेली आहे म्हणा त्यांची मी.
<laughs> घरातला आणि घराच्या बाहेरचा सुद्धा प्रवास सांगितलेला आहे.
<laughs>
घनश्याम, मजा आली तुमच्याच गप्पा मारून.
हो, फक्त तुम्ही आमच्या सोबत असल्यावर डिपॉझिट जप्त होईल याची भीती वाटते.
<laughs> चालेल, या गप्पा पुढे अशाच सुरू राहतील. तुर्तास इथेच थांबूयात. सुधीर काकडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.